नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा इथं आहे ना एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. बघा आज मी आहे ना एक डेली रुटीन म्हणजे शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत. आता कसं लग्नाचं सीझन असल्यामुळे लग्नाचे एंगेजमेंटचे असे खूप सारे ब्लाऊज आणि खूप छान छान अशा साड्या आलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप हे दोन ब्लाऊज आहेत, ते 38 छातीच्या मापाचे आहेत आणि ते प्रिन्सेस कटिंग शिवायचे आहेत. तर याची कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे पुढं. तर तोपर्यंत आहे ना इथे किती कपडे आले मी तुम्हाला दाखवते, कारण आहे ना सध्या खूप माझी धावपळ होऊ राहिली आहे, घरातलं आवरायचं आणि ब्लाऊज पण खूप सारे आलेले आहेत. तर मग म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, कारण गंमत अशी आहे की ब्लाऊज खूप जास्त आल्यामुळं आहे ना कटिंग आणि स्टिचिंग करण्याचा व्हिडिओ माझे म्हणजे शूट करायला जमत नाही. तर म्हटलं चला डेली रुटीन तरी दाखवू, त्याच्यामध्ये तरी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतील. तर इथं आहे ना मी 38 छातीच्या मापाला 1 मीटर अस्तर हा आणतेच, कारण प्रॉपरली पार्ट निघण्यासाठी आणि पट्ट्या वगैरे सगळंच निघण्यासाठी मी 1 मीटर अस्तर आणते. लाँग स्लीव्ज आहे ना, त्याच्यामुळं मग तो तेवढा कपडा लागतोच. तर मी आता इथे तुम्हाला ना आज किती कपडे आले ते दाखवते. बघा इतक्या छान छान साड्या आहेत ना, तर आणि खूप साऱ्या साड्या म्हणजे खूप सारे ब्लाऊज शिवून झालेले आहे, तुम्ही बघू शकता शेजारी. आणि ते हे एवढ्या 2 दिवसात आलेले कपडे आहेत. हा माझा घरगुती व्यवसाय, घरातलं कामावरून मी हा करत असते. मी बाहेर बोर्ड वगैरे लावलेला नाही, तरी पण बऱ्याचशांना म्हणजे जशी क्वालिटी आणि क्वांटिटी दिली तशी आपल्याकडं कपडे येत जातात. तर इथं बघू शकता एकाच कस्टमरच्या जवळजवळ 8-9 ब्लाऊज आहेत, खूप सारे कपडे आलेले आहेत. आणि हे आहेत बिना अस्तरचे ब्लाऊज, ते काय स्टिच करायला एवढा टाईम नाही लागत. ते आपण 3-3 4-4 मी तुम्हाला याची कटिंग दाखवलेली आहे. कटिंग करते वेळेस कशी कटिंग करायची, 3 ते 4 ब्लाऊज पीस ठेवून आपण याची कटिंग करू शकतो. आणि त्याच्याबरोबर बघा इथं ही साडी खूप छान साडी आहे आणि एकदम मस्त आहे. ही लग्नाची साडी आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज 10 मेच्या लग्नाचा ब्लाऊज आहे तो. तर याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर तुम्हाला मी साडी दाखवते, किती छान आहे आणि खूप जड पण आहे ही साडी, एकदम मस्त साडी आहे, वर्कमध्ये आहे आणि ते टिकली वर्क आहे ना, त्याच्यामुळे ती साडी खूप जड आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, ग्रीन कलरची आहे आणि छान आहे मस्त. ब्लाऊज पीस पण खूप मोठा आहे, पण त्यांना लॉंग नाही शिवायचा, शॉर्टच बाहीचा ब्लाऊज पीस शिवायचा आहे.
तर इथं ही साडी झाल्यानंतर आणखी खूप साऱ्या साड्या आलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते बघा. आणि आज काय गंमत झाली म्हणजे यांना नाईट ड्युटी असल्यामुळं गावात मलाच जावं लागलं अस्तर पण आणायला. त्याचबरोबर संध्याकाळी 4:30 ते 5 वाजेचा मला डबा पण करायला लागतो गडावर नाईट ड्युटी असल्यामुळं. तर थोडीशी माझी खूप सारी धावपळ होते आणि रोजचे गिऱ्हाईक आहे असे सारखे चालूच असतात, गिऱ्हाईक किंवा पाहुणे वगैरे सारखे चालू असतात, त्याच्यामुळे माझा कामामध्ये थोडासा व्यत्यय येतो आहे. आता इथं बघा ह्या दोघी जावांच्या सेम साड्या असतात. मी तुम्हाला दरवर्षी त्यांच्या साड्या दाखवत असते बघा आणि त्या माझ्याकडूनच ब्लाऊज स्टिच करून येतात. यांच्या पण साड्या इतक्या छान आहेत ना, खूप मस्त साड्या आहेत, एकदम भारी काठ वगैरे खूप छान मोठे आहेत आणि ब्लाऊज पीस पण खूप छान आहेत. त्यांना पण डिझाईनचे ब्लाऊज शिवायचे आहेत. 20 तारखेच्या लग्नाच्या साड्या आहेत ह्या. ह्या त्यांना लग्नाला घालायच्या आहेत. तर इथं बघू शकता साड्या खूप छान आहेत. दोघींच्या पण साड्या सेम असतात, फक्त कलर चेंज असतो त्यांचा. मग म्हटलं चला 20 तारखेचं आहे, 20 तारखेचं एक एंगेजमेंटचं पण ब्लाऊज आहे, म्हणजे साखरपुड्याचं पण ब्लाऊज आहे माझ्याकडं. आणि कसं आहे ना, ह्या कामामुळे बरेचशा मैत्रिणीजवळ मसनी असून तरी त्यांनी माझ्याकडं ब्लाऊज स्टिच करायला टाकलेले आहेत. आता हा 38 छातीच्या मापाच्या ताईकडं तर खरंच सांगते मशीन आहे, तरी पण त्यांनी माझ्याकडं ब्लाऊज आणून टाकलेले आहेत. कारण त्यांना आहे ना थोडासा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग त्यांनी माझ्याकडं आणून दिलेले आहेत हे ब्लाऊज. मी घेत नव्हते कारण माझ्याकडं ऑलरेडी खूप सारे ब्लाऊज आहेत आणि कसं आहे ब्लाऊज घेतलं म्हणजे त्या तारखेपर्यंत ते ब्लाऊज होणं खूप गरजेचं असतं. पण काय आहे, नाविलाजी गोष्ट आहे, ऐकते नाही. ही बघा ही एक साडी, ही पण खूप सुंदर साडी आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज पण स्टिच करायचा आहे. बघू शकता साडी खूप छान आहे, अशी मस्त आहे, पदर वगैरे एकदम मस्त आहे. आणि अशा साड्यांचे ब्लाऊज स्टिच करायला थोडंसं कसं म्हणजे छान वाटतं. ब्लाऊज पीस पण खूप सारा मोठा असतो आणि जशी डिझाईन केली तशी होते, कारण काठ वगैरे खूप छान असतात ना, त्याच्यामुळं मग लगेच आवरून ठेवते, कारण आहे ना मी एकटीच आवरायला असल्यामुळं खूप सारा पसारा होऊन जातो. या बघा ह्या साडीवरचा ब्लाऊज असा आहे आणि याचे पण लॉंग स्लीव्ज शिवायचे आहे, डिझाईनचा लॉंग स्लीव्ज घ्यायचे आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग शक्य झाली तर तुम्हाला दाखवेल, नाही दाखवायला जमली तरी मी स्टिच कसा केला तो तुम्हाला मी दाखवेलच. आता मी असेच माझे रोजचे डेली व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करेल, कारण कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ म्हणजे शूट करायला मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे. तर चला मी आता तुम्हाला आहे ना <coughs> दाखवते. बघा इथं एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत आणि एवढे सारे ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत. आणि आता मी तुम्हाला 38 छातीच्या मापाची कटिंग दाखवते. तर बघा 38 छातीच्या मापाची कटिंग तुम्हाला माहीतच आहे. पूर्ण उंची त्यांनी 15ची घ्यायला सांगितलेली आहे. आणि हा बघा हा एंगेजमेंटचा आहे हा ब्लाऊज, हा 20 तारखेपर्यंत मला तयार करून द्यायचा आहे. हा पण डिझाईनचाच आहे, लाँग स्लीव्ज आहे आणि स्लीव्ज पण डिझाईनचे आहे. याची डिझाईन म्हणजे कटिंग स्टिचिंग शक्य झाली तर मी तुम्हाला जरूर दाखवल. म्हणजे खूप वाटतं का जी डिझाईन केली ती तुमच्यासोबत शेअर करावी, पण मग गंमत आहे ना माझ्याकडे एकच फोन असल्यामुळं आहे ना शक्य होत नाही. पण मग मी तुम्हाला माझे डेली व्हिडिओ मी दिवसभरात काय काय काम केले मी हे तुम्हाला जरूर दाखवत जाईल. त्याच्यामुळेसुद्धा तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतील. तर बघा हा एंगेजमेंटचा ब्लाऊज मग मी घेत नव्हती, पण मग तरी पण तो घ्यावा लागला मला, वेळात वेळ काढून शिवून द्यावा लागेल. कसं आहे, नवीन नवीन गिऱ्हाईक येतात आणि त्यांना नाही पण म्हणवत नाही. आणि घरातलं समजायचं उन्हाळ्याचं खूप सारं आवरायचं पण आहे, आपलं वाळवणाचं वगैरे पदार्थ बनवायचे आहेत. तरी कुरडया फक्त बनवलेल्या आहेत, बाकीचं बनवायचं आहे. त्याच्यात हे ब्लाऊज आणि त्याच्यात यांची चैत्रीची नवरात्राची ड्युटी असल्यामुळं मला 4 ते 4:30 वाजेपासूनच स्वयंपाकाला लागावं लागतं, त्यांचा डबा वगैरे. तर बघा इथं आता आहे ना 38 छातीचं माप आहे आणि मी दोन्ही पण ब्लाऊज म्हणजे एका खटी कट करणार आहेत अस्तरवरती. मी कसं माप घेते तुम्हाला मी दाखवलेलंच आहे प्रिन्सेस कटिंगचं माप कसं घ्यायचं. मी पॅटर्न काढून नाही ठेवत, मी डायरेक्टली कपड्यावरती माप घेत असते. तर बघा अगोदर काय करायचं आहे ना, एक खालची पट्टी व्यवस्थित आखून घ्यायची, कारण आहे ना कपडा हा खालीवर झालेला असतो किंवा तिरकस असतो, त्याच्यामुळे आखून घेतलं म्हणजे जी प्रॉपरली पट्टी आपली पाठीमागची व्यवस्थित येते. आखून घ्यायचं व्यवस्थित म्हणजे सरळ रेषेमध्ये, म्हणजे मग ते आपल्याला नंतरून स्टिचिंग करायला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा हा पाठीचा भाग मी अगोदर तुम्हाला दाखवते. तर याची उंची आहे ना म्हणजे 15ची घ्यायची आहे, 38 छातीचं माप आहे, लक्षात नसेल तुमच्या तर. आणि मुंडा 6चा घेते हे मी, शोल्डर 5.5चा किंवा 6चा तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी 6चा घेतलेला आहे आणि 3 वरती गळा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मुंडा 6चा घेतलेला आहे. 6चा जर तुम्हाला जर वाटलं मोठा जर घेर जास्त असेल ना हाताचा तर तुम्ही 6.5चा पण घेऊ शकता बरं का. तर इथं आहे ना मी गौरीजवळ पट्टी मागितली, कारण ती माझी पट्टी घेऊन जात होती, आता तिचे पेपर चालू आहे तर त्याच्यामुळं.
आणि ती कॅमेऱ्यासमोर अजिबात यायला नको म्हणते, कॅमेरा पकडत पण नाही. आणि म्हटलं मी रेकॉर्डिंग करण्याऐवजी मी बोलून व्हिडिओ काढते, तर ते ऐकल्या नाही, नाही आम्हाला TV बघायची आहे, अभ्यास करायचा आहे वगैरे वगैरे. मग म्हटलं चला जाऊ दे, असू दे. मग मी तसंच व्हिडिओ शूट केला, कॅमेरा लावून दिला ना, तुम्ही बघू शकता इथं. तर बघा 38 छातीच्या चौथा भाग जर तुम्हाला जमला नाही तर हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचा. मी हा तुम्हाला मुद्दामून दाखवते. 38 छातीचा चौथा भाग 9.5 इंचाचा निघतो हे. तर मग 9.5 प्लस 1.5 ते 2 इंच तुम्ही एक्स्ट्राची घ्यायची. आणि मग इथं व्यवस्थित माप घ्यायचा. 1.5 इंच मी वाढवून घेतलेली आहे. आणि मग नंतरून मुंडा घ्यायचा. त्याचबरोबर कमर ही प्रत्येकाची एकसारखी नसते, कमर कोणाची पण कमी जास्त असू शकते. तर यांची आहे 9.5ची नाही तर 8.5 का 9ची अशी आहे. पण मग मी ते तरी पण त्याच्यामध्ये मी 1.5 इंच वाढवून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे हा पाठीचा भाग आखून घ्यायचा व्यवस्थित. इथं 1.5 इंचावरती टिकमार करून व्यवस्थित मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. घडी व्यवस्थित घातली ना दोन्ही तर मग आपले ब्लाऊज आहे ना दोन्ही पण व्यवस्थित कट होतात. आणि मग आता हा पाठीचा भाग आपला टोटली झालेला आहे, कट करून झालेला आहे. आता इथं आपण समोरचा भाग घेऊ कट करून, आणि समोरचा भाग कसा कट करायचा मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्या याच्यावरती नंतरून आखून घ्यायचं आणि मग इथं पुढचा गळा घ्यायचा. पुढचा गळा हा प्रत्येक कस्टमरचा कमी जास्त असू शकतो. आता इथं मी आहे ना 6.5 ते 7 इंचाचा गळा घेतलेला आहे समोरचा. आता इथं मी 4.5 इंचावरती टिकमार केली आणि 1.5 ते 2 इंचावरती टक्स घेण्यासाठी इथं टिकमार करायची आणि त्याच्यानंतर तेवढंच जेवढी टिकमार केली तेवढं वाढवून घ्यायचं. इथं 0.75 इंच वरती वाढवून घ्यायचं, कारण आपण वरती पण थोडासा तिरकस कापणार आहोत त्याच्यामुळं. ही खूप सोपी पद्धत आहे आणि ही प्रत्येकाला जमेल असं प्रत्येक मापाची तुम्ही अशा प्रकारे कटिंग करू शकता. आणि इथं 3.5 इंचावरती टिकमार करून असा आकार देऊन घ्यायचा बरं का. आकार दिल्यानंतर मग इथं या टक्सचा असा आकार द्यायचा. आता बघू शकता प्रॉपरली आपली पुढची कटिंग झालेली आहे. फक्त समोरचा गळा तुम्ही चौकोनी घेणार आहेत का पानगळा घेणार आहेत किंवा गोल गळा घेणार आहेत हे प्रत्येक कस्टमरच्या म्हणण्यानुसार घ्यायचं.
तर इथं मी तुम्हाला कटिंग करून दाखवते आहे. तर प्रॉपरली आपली प्रिन्सेस कटिंगची बघा इथं वरती थोडासा टक्स घेण्यासाठी मग इथं 0.75 इंच वाढवून घ्यायचा आणि आपली प्रॉपरली कटिंग झालेली आहे. आता इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आणि मग नंतरून ब्लाऊज पीसवरती कटिंग करायची. तर तुम्हाला अशा पद्धतीने कटिंग केली ना तर कुठल्याही मापाची तुम्हाला पेपर कटिंग करण्याची गरज पडणार नाही. फक्त माप व्यवस्थित वहीमध्ये लिहून ठेवले ना तर मग काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आता इथं बघू शकता आपण बाही काढून घेऊ. बाही काढताना जर तुमच्याकडे छोटी बाही असेल पेपर कटिंगवरची, बहुतेकदा आपण छोटीच बाही कट करून ठेवतो, तर मग तीच बाही घ्यायची. आता इथं मला बाही काढायला थोडासा उशीर होते कारण हे ब्लाऊज मला उद्या लगेच द्यायचे आहे, त्याच्यामुळं बघा इथं 10.5ची बाई आहे, तर छोट्याच बाईवरून तुम्ही 10.5ची बाई ही कटिंग करू शकता. तर बघू शकता इथं आपल्याला फिटिंग किती आहे 10ची 10.5च्या बाईची, त्याच्या याच्यावर मध्ये सेंटर काढून आखून घ्यायचा आणि मग नंतर दोन्ही साईडनी वाढवी बाही आखून घ्यायची. अशा पद्धतीने बाहीची कटिंग करायची. मोठ्या बाहीची कटिंग मी अशीच करत असते आणि ती प्रॉपरली व्यवस्थित बसते. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची बाही जमली किंवा नाही, किंवा काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही जरूर विचारा, म्हणजे मी तुमचा प्रॉब्लेम शक्यतो सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. मला पण वाटतं का माझ्यासारखं तुम्हाला पण जमलं पाहिजे, ब्लाऊज शिवले पाहिजे, दोन पैसे कमवले पाहिजे, ते मला मनापासून वाटतं. आता इथं बरेचसे म्हणजे जवळचे माझे जे मशनीवाल्या मैत्रिणी आहेत त्या माझ्याकडं पेपर कटिंग मागण्यासाठी येतात किंवा काही प्रॉब्लेम आला तर मला विचारायला येतात. मी त्यांना अगदी मनापासून सांगत असते का माझा असा नाही हेतू का मला जमतंय म्हणून ते मला जमलं पाहिजे दुसऱ्याला मी सांगणार नाही, असा नाही. मी प्रत्येकाला सांगत असते आणि ते मनापासून सांगत असते. मी असं कंजूशीपणा नाही करत, मला ते आवडत नाही, ते आमच्या संस्कारातच नाही खोटं बोलणं. तर बघा इथं हे झाल्यानंतर मग प्रॉपरली आपल्या पट्ट्या वगैरे व्यवस्थित काढून ठेवायच्या आणि मग नंतर आता आपण इथं मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेणार आहोत. तर इथं व्यवस्थित आखून घ्यायचं पाठीमागचा गळा वगैरे, समोरचे गळे वगैरे. तर अगोदर कट करताना काय करायचं, बाही कटिंग करून घ्यायची, बाहीला काट पुरतो का नाही व्यवस्थित बघून घ्यायचं आणि मग नंतर बाकीचे पार्ट कट करायचे. तर हाय ना मी हा रात्री व्हिडिओ शूट केला आणि सकाळीच रेकॉर्डिंग करते आहे आणि रेकॉर्डिंग करून मी तुम्हाला थोड्या वेळाने म्हटलं चला अपलोड करून देऊ. आणि मग नंतर मग पाठीमागचा भाग कट करायचा.
तर इथं आपले आणि हा काट उरला तो मग व्यवस्थित डिझाईन वगैरे करण्यासाठी करून घ्यायचा. आता इथं आहे ना हा समोरचा भाग मी कट करून घेते आहे. बहुतेकदा थोडीशी धावपळ झाली की म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम येऊन जातो. आणि इथं बघा समोर मुलींची पण गडबड चाललेली आहे. व्यवस्थित पार्ट 2 ठेवून व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि कट करताना मेन फॅब्रिकवरती थोडासा अर्धा पाऊण इंच एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. म्हणजे जेव्हा आपण स्टिचिंग करतो ना तेव्हा प्रॉपरली आपली स्टिचिंग होते. उरलेला कपडा कट करायला काही प्रॉब्लेम नाही, पण मग जर फेस टू फेस कपडा कट केला ना तर कुठं कमी जास्त होतं आणि घड्या किंवा चुन्या वगैरे पडतात, त्याच्यामुळं थोडासा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आणि जेव्हा आपण ब्लाऊजची कटिंग करतो ना तेव्हा प्रॉपरली पार्ट कट करायचे. उदाहरणार्थ पायपिंगच्या पट्ट्या वगैरे सगळं कट करून ठेवायचे. म्हणजे जेव्हा तुम्ही स्टिचिंग कराल ना तेव्हा तुम्हाला कटिंग करण्याची कुठलीही म्हणजे गरज पडत नाही. प्रॉपरली पार्ट कट केले म्हणजे तुम्ही प्रॉपरली स्टिचिंग पण करू शकता. तर मग अशा पद्धतीने मी आता इथं हा एकच काठ आहे त्याच्यामुळे मी तो प्रॉपरली बाहीलाच लावणार आहे आणि मग बाकीचे पार्ट मी कट करून घेणार आहे. तर बघा खूप कमी वेळामध्ये आपली ब्लाऊजची कटिंग होते आहे. आणि कसं घाईचा ब्लाऊज जर स्टिचिंग करायची असली ना तर मी अशीच कटिंग करत असते, पेपर कटिंग वगैरे नाही ठेवून कट करत. जर तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही पाठीच्या भागावरनं कट करू शकता. तुमच्याकडं जर कटोरीचे पेपर कटिंग असेल तर तुम्हाला प्रिन्सेस कटिंगची पेपर कटिंग घेण्याची गरज पडणार नाही. तर इथं आहे ना आता आपण हा पाठीचा भाग कट करून घेऊ. आता झालेले आहेत बघा, खूप कमी वेळामध्ये होतं आणि मी अशीच कटिंग करत असते. आणि शक्यतोवर ना असं वरती कटिंग करत चला, म्हणजे गमत काय होते जेव्हा पटपट काम होतं आपलं. आणि जेव्हा आपण बैठे काम बसून खाली कटिंग करतो ना तर ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं असं मला वाटतं. पण तुम्ही शक्यतोवर करून बघा, तुमच्याकडे जर टेबल असेल अवेलेबल असेल तर तुम्ही अशी कटिंग करू शकता. म्हणजे कसं आहे पटकन काम होतं आपलं आणि जास्त पसारा होत नाही. आणि खाली म्हणजे कसं तुमच्याकडं जागा असेल अवेलेबल तर तुम्ही करू शकता, पण तुम्ही एक ट्राय करून बघा टेबलावरती कटिंग आपली पटकन होते आणि खूप कमी वेळामध्ये होते. तर इथं बघू शकता आता प्रॉपरली आपले पार्ट दोन्ही ब्लाऊजचे सगळी कटिंग झालेली आहे. तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला?